मानसशास्त्रातील नवदुर्गा. द्वितीया देवी ब्रह्मचारिणी. आजच्या दुर्गा डॉक्टर योगिता आपटे. नवरात्र म्हणजे जागर शक्तीचा, शक्ती उपासनेचा. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. आजच्या आपल्या दुर्गा आहेत डॉक्टर योगिता आपटे. अत्यंत कमी वयात खूप मोठा अनुभव गाठीशी असणाऱ्या, एकाच अटेम्प्ट मध्ये नेट सेट जीआरएफ करणाऱ्या अतिशय बुद्धिमान मानसोपचार तज्ञ. माणूस जसा आहे तसा का वागतो हा प्रश्न सतत पडत असल्यामुळे सायकॉलॉजी मध्ये ऍडमिशन घेण्याचे खरे तर त्यांनी ठरवले. एका फटक्यात सेट नेट कम्प्लीट करून स्कॉलरशिप वरती पीएचडी त्यांनी करायला सुरुवात केली. त्यांचा पीएचडीचा मेजर व्हेरिएबल होता रेझिलियन्स आणि पीएचडी करत असतानाच त्यांच्यातील रेझिलियन्सची, चिकाटीची परीक्षा देवाने पुरेपूर घेतली. त्या परीक्षेत यशस्वीपणे उत्तीर्णही झाल्या. पीएचडी करत असतानाच त्यांचा खूप मोठा कार ऍक्सिडेंट झाला. त्यात त्या अतिशय गंभीररित्या जखमी झाल्या. त्यांच्या जवळपास प्राणावरच बेतलं होतं. त्यांचे बाबा देखील या कार ऍक्सिडेंट मध्ये दगावले. पण त्यांनी धीर सोडला नाही, चिकाटी सोडली नाही. या संकटावर मात करण्याचा निश्चय मनाशी पक्का केला आणि मात केलीही. आणि यातूनच इतर लोकांना हील करण्यासाठी त्या परत सज्ज झाल्या. माइंड मॅटर्स या नावाने स्वतःची प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली. या माध्यमातूनच अनेक मेंटली स्ट्रेस लोकांना चांगलं जीवन जगण्याचा मार्ग त्यांनी दाखवला. Marital relationship, anxiety, O C D, depression, fear, low confidence अशा अनेक विषयात अनेक सक्सेस स्टोरीज त्यांनी उभ्या केल्या आहेत. त्यांचं काम बघून मुंबई हायकोर्टने त्यांनी अप्लाय केलेलं नसताना देखील मॅरिटल काउन्सिलर म्हणून त्यांना रेकग्नाइज केलं, त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना मॅरिटल काउन्सिलर म्हणून कोर्टामध्ये अपॉइंट देखील केलं. त्या स्वतः सर्टिफाईड ई क्यू ट्रेनर आहेत. माझ्या स्वतःच्या आयुष्यात त्यांचे अनन्य साधारण महत्व आहे. नाशिकला एच पी टी कॉलेजला मी शिकत असताना त्या माझ्या शिक्षिका होत्या. सायकॉलॉजीची आवड मला निर्माण करणाऱ्या काही लोकांमधील त्या एक अतिशय उत्तम प्राध्यापिका. खूप जणांना त्यांनी खऱ्या अर्थाने सायकॉलॉजिस्ट म्हणून घडवलं. आजही त्या आनंद निकेतन या शाळेमध्ये संलग्न आहेत. माइंड टूर सारख्या अभिनव उपक्रम त्या राबवतात आणि लोकांचा त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. लीडिंग बाय एक्झाम्पल या उक्तीप्रमाणे आदर्शवत वाटचाल मानसशास्त्र या विषयात करत असताना अनेकांना घडवणाऱ्या या मानसशास्त्रातील दुर्गेला Myndful Mantras आणि माझ्याकडून मनोभावे अभिवादन.
चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. या पोस्टला आणि आमच्या सोशल मीडिया चॅनल्सला लाईक, फॉलो अँड सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा. Thank you so much. Shreya Kulkarni, founder, Myndful Mantras, clinical psychologist and mindset trainer.